मालक येतो आणि बोलतो, अरे लेकांनो अर्धा दिवस झाला, पूर्ण शेत बाकी आहे. की शेतात काम केल्याने ऑटोमॅटिक तुमच्याकडून चांगल्या गोष्टी होतील पाहिजे.
हो.
मालक पण चाबरट आहे, मालक पण बोलतो बाबा 2 दिवसात काम एका दिवसात करून दे. मजूर काढून एक मग 4 दिवस लावतो मी. सर की जो सर से ओ धीरे धीरे, अरे पागल हूँ अरे मैं धीरे धीरे. चला शेतात जाऊया, थोडं काम करूया आज. काम चालू आहे शेतात ऑलरेडी. हे आपल्या गाई. नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि माझ्याबरोबर विशाल.
नमस्कार.
आज विशालच्या शेतात आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता शेत, जरा मागे दाखवतो आम्ही फिरून. हे बघा, हे शेत आहे. तर विशाल थोडक्यात सांग आता शेताबद्दल काय काय लावलंय आपण.
काय नाही, भुईमुग लावलाय.
इथं बघून सांग.
भुईमुग लावलाय, पावटा,
हा, ओके, थांब इथे आता कॅमेरा घेतो. हा बोल.
एवढे मका, भुईमुग, पावटा, मका असं लावलेलं आहे. आणि पलीकडे ऊस लावलेला आहे.
अच्छा अच्छा, तर आज काय आपल्याला मग काम आहे स्पेशल?
काय नाही, आता मोठे बाहेर काढायचा आणि गवत घेऊन जायचं गुरांना.
ओके, चला मग आता थोडं काम करूया.
हम्म.
ओके चला, आहे की नाही, एकदम स्वच्छ शेत आहे बघा.
चला. या बाबा इकडे या, गोळा करायला.
येस, चला.
इकडे काढ नका. नाही का नाही बाबा ते.
शेतात बिलकुल तण नाही, छान गोष्ट आहे ते. आता नेहमी येऊन भांगलतात तिकडे, त्यामुळे तण नाही. चला, काहीतरी काम आपल्याला सांगितलंय, ते आपण करू जाऊ. सगळा भुईमुग लावलाय हा.
विचारा विचारा काय लावले, विचारा की काय काय लावले आणखी.
काय भुईमुगच दिसतो आणि काय लावलंय तू सांग.
हम्म. मका आहे, मका
मका कुठे आहे?
असं पडलेलं दिसतंय की मामा.
हा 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 पावटा आहे ना छोटासा पावटा, मध्ये मध्ये पावटा पण लावलाय बघा.
हम्म.
हा पावटा आहे. अच्छा, हे उचलायचं का फक्त?
हम्म.
तो तिकडे ना कोपऱ्यात. अच्छा चला बघा, आता हे सगळं भांगलेलं झाड आहेत ती आपण गोळा करतोय ना.
हम्म.
चला थोडं मी पण करतो थोडी. तण काढायला आपल्याला विळा पाहिजे, विळा इकडे आहे. हा बघा विळा. आपण चांगला प्रयत्न करणार आहोत तण काढायचा.
मुळापासून काढायचं का? मुळापासून काढायचं हे?
बोलायचं उद्या.
मुळापासून काढायचं का हे, की वरच्यावर तोडायचं फक्त? हा, हे तर हाताने पण निघतंय. भगवान, कठीण आहे बाबा जरासं. बापरे बाप, कठीणच आहे बा. हे भगवान, सोपं नाही मित्रांनो तण काढायचं. बापरे बाप, हे भगवान. चला चालू करतो भांगलायचं. ताई, हे काय, हे हे आहे का काय काय गरजेचं?
ती काढायचं नाही, ही बारीक काही असलं काढायचं, ती हावरी आहे त्या.
चांगले म्हणजे ते
मोठं करतो का नाही आपण, तिची हावरी आहे.
हां,
ही बारीक आहे ती काढा की.
बारीक काढू ना. हां चालतंय. ताई हलक्यात सांगा मला असं, या वावरात काय काय लावलं आपण? हा तर पावटा आहे ना, पावटा आणि गोल गोल पाने ती भुईमुगाची आहेत.
हा भुईमुग आहे, हा गोल पानात आणि हावरी आहे.
अच्छा, ही हावरी आहे का सगळी?
हा, आणि मका.
मका आहे तिकडे. साधारण किती वेळ आपल्याला भांगलावं लागतं हे? किती
बराच वेळ लागला.
आठवड्यातून एकदा?
नाही, आता बांगलायचं, आता कशाला परत बांगलायचं?
नाही ना?
नाही, आता परत आलं तर घ्यायचं आपलं मोठं मोठं काढून.
हम्म हम्म हम्म
तर मोठं होणार ना, ह्यात परत बसा येणार नाही, शेंगा येणार, फुलं येणार नाही.
हम्म हम्म हम्म. बघा मित्रांनो, असं बाहेरचे साईडचे तण काढायला लागतात आपल्या झाडाच्या. ज्यांची शेती त्यांना माहिती आहे, ज्यांची नाही त्यांना आपल्याला सांगितलं पाहिजे ना काय आहे ते. तर मित्रांनो बघा, शेतीमध्ये कसं आहे, फक्त बी लावून होत नाही काय, त्या झाडाच्या बाजूला तण येतात. तण म्हणजे ही अशी झाडं ज्याचा काय जास्त उपयोग नसतो आणि मग ते बऱ्यापैकी त्याचं खत खाऊन घेतात, पाणी वगैरे. त्यामुळे ही साईडची जी झाडं आहेत ती काढावी लागतात आपल्याला, वेळ लागतो याला. पण ह्याच्याने एवढं चांगलं आहे बाबा, चांगला व्यायाम होतो, उठबस होते आणि कंबर पण दुखत असेल ना ताई?
दुखते अहो
है ना, असं या पोझिशनला बसून.
तर, आणि आतराय बसून बसून दुखते, पाय दुखते, ती पुढे सरकायचं असं सारखं.
हे आरामात बसून करण्याचं काम आहे.
आरामात बसून ह्यात कसं होईल?
नाही ना?
नाही नाही, त्याला आतराय बसायला लागतं बांगरणीला.
एकदा मी ट्रेननी प्रवास करत होतो तेव्हा जरा मला शेतीबद्दल माहिती नव्हती अशी. तेव्हा मी पहिल्यांदा शब्द ऐकला तण.
हं.
म्हणजे एक गृहस्थ मला सांगत होते, थोडं असंच विचाराचे आदानप्रदान होते तेव्हा.
हां.
ते म्हटले की आयुष्य आहे ना असं शेतीसारखं आहे काय, आणि आयुष्यामध्ये ना बऱ्याच वेळा ना असे बाजूला तण येतात.
हं.
तण तण म्हणजे काय, वाईट विचार, वाईट संगत वगैरे काय असेल ते, काय आलं का.
हं.
ते म्हटले वारंवार ते आपल्याला काढावे लागतात.
हे तण शेतातलं.
हां, जसं आपण शेतातलं तण काढतो नेहमी, तसं आपल्या आयुष्यातून वाईट गोष्टी असतील, वाईट विचार म्हणा, सवयी, त्या नेहमी आपण बघत राहायच्या.
हां. नेहमी. हां. हां. हां.
बाबा मला वाईट सवय तर लागत नाही ना कुठली.
हं.
आणि ती अशी रेग्युलरली फार विचार करून ती आपल्या आयुष्यातून काढून टाकायची, त्याने आयुष्य जरा सुरळीत होईल.
हं.
ते शेतकरी होतं वाटतं, त्यांनी मला असं अशा पद्धतीने समजून सांगितलं.
हं. हं.
म्हटलं छान की
म्हणजे कामात आपण दंग राहणार.
नाही, वाईट विचार काढायचे आयुष्यातले,
असं काम केल्यानंतर वाईट विचार येतातच कशाला?
ते तर आहेच आता.
मग असं जर आपण शेतात आपलं मन ध्यान कशावर लागणार, ह्या तणावर लागणार, ही पात कधी लागणार आपली, हे कधी होणार, मग ह्याच्यावर ध्यान ना, दुसरं विचार येते का माझ्या आपल्या मनात?
हां हां, बरोबर, ते तर आहे,
मग वाईट वळणाकडे जाणारच नाही मन.
हे बरोबर आहे.
मग
बघा मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, पटलं मला हे. फालतू विचार करायला आपल्याकडे वेळच नसणार.
वेळच नसणार. आता हे आता वाजले किती, 5-4 वाजले, आणि तासात होतंय का नाही, घरी जायचं आहे, घरतवर घरातलं उद्योग चालू होते, शेण काढायचं, धारा काढायच्या, गुरं न्यायची, मग ते वाईट विचार येणारच नाहीत आपल्याकडं.
हम्म हम्म की शेतात काम केल्याने ऑटोमॅटिक तुमच्याकडून चांगल्या गोष्टी होतील. हे भगवान, छान वाटतंय.
<laughs> वाटते तर चांगला एवढं रोज 2-2 तास येऊन विचार
चालतंय की. आत्ता ॲक्च्युली ह्या जगात आत्ताचं काय आहे ना, तो पैशासाठी झालेला आहे पूर्ण.
हो हो, पैसा, शिक्षण, प्रसिद्धी.
त्यामुळे मालक पण असा बोलतो की किती पैसे वाचवेल, आणि मजूर पण बोलतो माझे किती दिवस लांब जातील आणि मी जास्त कमवतोय.
हो.
असा विश्वास राहिलेला नाही आता की बाबा खरंच दुसऱ्याचं भलं झालं पाहिजे.
हम्म. हो.
मालक पण चाबरट आहे, मालक पण बोलतो बाबा 2 दिवसात काम एका दिवसात करून दे.
हम्म.
मजूर का बोलतो एक, मग 4 दिवस लावतो मी.
हम्म.
ही व्यथा आहे आता समाजाची.
पण तसं होत नाही. मग लावते ती की लावली जेव करते ते आपले पटापटा, ती 2 दिवसात जाते सुकून परत रोप.
अरे, मध्ये मध्ये कोथमीर पण दिसते ताई.
हा, आहे की कोथिंबीर.
कोथमीर पण टाकली वाटतं हा.
होय.
कोथमीर पण आहे. हे काय रे, काढू की राहू दे?
नको ते काढायचे, हावरे आहे ते.
ते की पटापट काय ताई? एक असं एक रील बघितली काय, भात लावत असतात भात काय, मालक येतो आणि बोलतो, अरे लेकांनो, अर्धा दिवस झाला, पूर्ण शेत बाकी आहे.
मामा, केवढं भागालं तुम्ही?
हा.
भागालं पा.
इथून इतकं आलं, 5 फूट आलो.
हा.
आनंद आहे रे.
हम्म.
जबर आनंद आहे ऍक्च्युली शेतामध्ये.
हो.
मला तर जमलं बाबा हळूहळू, पण मला एकदम हेवी काम जमत नाही.
नाही.
थोडं थोडं काम पूर्ण दिवसभर.
हा.
म्हणजे मी या बायकांबरोबर जाऊ शकतो रोजाला. बस बस, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको. <laughs> काय नाही ए, जास्त पुढे जाऊ नको, थांब जरा. आरामात आपलं चालून जायचं काम, गप्पा टप्पा, तंबाखू, चहा.
मिस्री.
मिस्त्री. लय बाबा, लय बाबा, लय तण वाढले तुमच्या शेतात, लय तण वाढले यांच्या शेतात. मॅडम, 15 दिवस लागेल, 15 दिवस. कॉन्ट्रॅक्टवर द्या बघा मग 2 दिवसात कसं होतं ते. बघितलं का तू? कॉन्ट्रॅक्ट द्या की पटापट काय ताई? एक असं एक रील बघितली काय काय, कधी लावणार? तर ते मजूर बोलतात, बघा, रोजावर दिलं तर असंच होते काम, अंगावर द्या, अंगावर चालतंय, घ्या अंगावर. आणि अशी नजर फिरवतो आणि परत मागे वळतो, झालं, भात लावून झालं, झालं, चला. खरंच की हाताने निघतंय रे हे.
मग तुम्हाला म्हणतो तर ते नाही. काय येळा आहे मामा, ती खुरपा आहे.
काय ते फरक आहे ह्याच्यात? फरक आहे का?
Difference between.
काय आहे फरक?
ती वैरण काढायला वापरते ती.
हा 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 हा
आणि तुम्ही ह्याला भांगारताय.
बाबू.
अरे पण आहे, पण बागालतीस की त्याला काय निघते की कुचीनं ते पण.
ठीक आहे, वाईट टाकायचं आणि ते कडका भरायचं.
आता वैरण काढलं का?
त्याला काय वैरण वैरण बी काढते मामा मी.
वैरण काढलं?
नाही.
कुठे काढायचे ते? हा.
कालची आहे, आता उद्या आणा दोघ जण.
उद्या आणू.
दादाला सांग.